नमस्कार, PurvaSuraj या आमच्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि मी आहे पूर्वा आणि कॅमेराच्या मागे आहे सूरज. आज थोड्या वेगळ्या विषयावर आपण बोलायला येणार आहोत. वेगळ्या विषयावर बोलणारे पण मी नाही बोलणार आहे, तर माझ्याबरोबर एक व्यक्ती आहे आणि ती तुम्हाला सांगणार आहे की वारीची ही परंपरा कशी जपायची असते. ही वेगळी व्यक्ती का म्हणतेय मी, कारण कोकणातली व्यक्ती आहे. वयाच्या साठाव्या वर्षानंतर त्यांनी वारीला जायला सुरुवात केली आहे आणि मागचे चौदा वर्ष नियमितपणे ते वारीला जात आहेत. त्याचबरोबर त्यांनी नर्मदा परिक्रमा केली आणि वेगवेगळ्या परिक्रमा त्यांनी केलेल्या आहेत. मग ही व्यक्ती कोण आहे, त्यांचे अनुभव कसे आहेत आणि वारीमध्ये रजिस्टर कसं करायचं असतं, ह्या सगळ्याची माहिती तुम्हाला या व्हिडिओत मिळणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. तर आज आपल्या इथे आलेले आहेत श्री विनायक केळकर. व्यवसायाने ते टॅक्स कन्सल्टंट होते, पण साठाव्या वर्षानंतर त्यांनी निवृत्ती घेतली आणि त्यांनी आपला एक छंद जोपासला. हा छंद काय होता, तर चालण्याचा छंद होता. ज्यांच्या ज्यांच्या हातावर स्मार्टवॉच आहे आणि ज्यांच्या रोजच्या पाच हजार स्टेप्स सुद्धा होत नाहीयेत ना, त्या सगळ्यांसाठी हा मेसेज आहे की बघा, वयाच्या साठाव्या वर्षानंतर ते किती चालले, ते किती किलोमीटर चालले, हे देखील आपल्याला या व्हिडिओत कळणार आहे. नमस्कार काका.
नमस्कार.
आता आपल्याला मस्त गप्पा मारायच्या आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. आपण मस्त वारी या विषयावर बोलूया. चला काका, मला सांगा, तुम्ही वारीमध्ये सहभागी व्हायला कधीपासून सुरुवात केली?
दोन हजार बारापासून हां सुरुवात.
ओके.
आणि मला पहिल्यापासूनच वारीचं आकर्षण होतंच.
हम्म.
फक्त मला प्रॉपर गाईड करणारी व्यक्ती मिळत नव्हती.
ओके.
त्या माझ्या मिसेसचे मामा डोंबिवलीचे, त्यांनी मला देशमुख दिंडीचं नाव सुचवलं आणि मग त्यांच्या ह्याच्याप्रमाणे मी देशमुख दिंडीमध्ये नाव नोंदवलं.
हम्म. ओके.
हं. तर तिथं गेल्यानंतर मला एक वेगळंच वातावरण पाहायला मिळालं.
हम्म.
<clears throat> तिथे कोणत्याही प्रकारचा भेदभाव नाही, श्रीमंत गरीब किंवा असं काही नाही. सगळे एकाच समान पातळीचे आहेत, सगळे माऊलीच आहेत हे जाणवलं आणि मला खरं मानसिक समाधान त्या वारीमध्ये मिळालं.
हम्म.
आणि त्यावेळेपासून मला ते एक आकर्षण वाटलं आणि दरवर्षी मला वाटतं की माऊली मला बोलवते आणि मी जाणार आहे.
हम्म.
हां,
तुमचं सगळं आयुष्य कोकणात गेलंय आणि कोकणातून वारी किंवा ही पद्धत फारशी नाहीये, कारण वारी ही इकडे देशावर जास्त आहे.
कोकण.
आपण पण चिपळूणमध्ये राहून किंवा तिथे वाढून तुम्हाला असं का, कशामुळे असं वाटलं की आपण जावं तिथे?
हं.
तुम्ही विठ्ठलाचे भक्त होतात त्यामुळे का?
विठ्ठलाचा भक्त ते काही नव्हतो.
ओके.
एक म्हणजे मी पुण्यात असताना वारी मी बघत होतो, ते एक मला आकर्षण होतंच पहिलं.
हम्म.
आणि का कुणास ठाऊक मी वारीला जाणार, एक वर्ष तरी वारीला जाणार हे अगदी ठरवलंच होतं. फक्त मला मार्गदर्शन मिळत नव्हतं, त्यामुळं मी थांबलो होतो.
अच्छा.
हां, त्यामुळं मी त्या डोंबिवलीच्या मामांच्या मार्गदर्शनाखाली पुढे वारी सुरू केली.
हं. ओके. आणि आता तर मी बघतेच आहे, म्हणजे आज तुम्ही सकाळपासून इथे आलाय, तुम्हाला एवढे फोन येत आहेत, तुमचं आता अ, छान मित्रमंडळी वगैरे तयार झाली आहे तिथे.
हां.
पण जे पहिलं वर्ष होतं, कसं असतं आयुष्यातला जो पहिला अनुभव असतो तो आपल्यासाठी खास असतो, कारण आपला त्याच्या आधी काही एक्सपिरियन्स नसतो त्या गोष्टीचा. आणि तो कसा होता, म्हणजे पहिली वारीचा अनुभव कसा होता?
पहिल्या वर्षी मला थोडं प्रेशर होतं, म्हणजे व आपल्या हातून ही वारी पूर्ण होईल का?
हां.
हडपसरच्या शिवाजी चौकात गेल्यानंतर तो देवेघाट लांबून मला दिसत होता. म्हटलं एवढा घाट आपल्याला चढून जाणार जाता येणार आणि कुठली गावं काय आपल्याला काहीच माहीत नाही काय नाही. एक मन म्हणालं जा परतूया आपण, शिवाजी चौकातनंच परतच जाऊया. पण दुसरं मन म्हणालं अरे कशाला घाबरतोस, या लाखो लोकांचं जे होणार तेच तुझं होणार, काय कमी जास्त काय बरं वाईट होईल त्यातला तू एक, तू जा पुढे. आणि त्या जिद्दीनं मी पुढे जायला लागलो.
ओके, ओके. आणि पण मग जसं तुम्ही म्हणाला की एक दडपण येतं, जसं परीक्षेला बसताना आपल्याला होतं तसं.
हां हां.
पण मग हळूहळू कसं कसे तुम्हाला त्या अ, एक जसे दिवस जायला लागले, एवढ्या लोकांच्यात तुम्हाला पुढे जायचं होतं किंवा एवढ्या लोकांच्यात आपल्याला राहायचंय, जेवायचंय आणि रोज चालायचंय आणि थोडं थोडकं नाही तर जवळजवळ किती किलोमीटर तुम्ही साधारण वारीमध्ये रोजचं चालता ॲव्हरेज?
रोजचं नाही, वेगवेगळी आहेत ती अंतरं. आता उदाहरणार्थ आळंदी ते पुणे अठ्ठावीस किलोमीटर, पुणे ते सासवड पस्तीस किलोमीटर किंवा सासवड ते जेजुरी अठरा किलोमीटर, परत जेजुरी ते वेल्हे अठराच किलोमीटर, अशी वेगवेगळी आहेत.
हं.
म्हणजे अठ्ठावीस किलोमीटर, वीस किलोमीटर, बावीस किलोमीटर, चौदा किलोमीटर असं आहे.
हं.
त्यामुळे असं निश्चित रोज वीस. हां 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 बरं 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 हां.
म्हणजे एवढं चालायचंय, एवढ्या अ, लोकांबरोबर चालायचंय, ते कसं झेपवलं? कारण तुम्ही कितव्या वर्षी वारी सुरू केली तुमच्या वयाच्या?
माझ्या वयाच्या बासष्टाव्या वर्षी रिटायरमेंट नंतरच मी हे सुरू केलं.
म्हणजे रिटायरमेंट नंतर तुम्ही ओके. आणि मग त्याच्या आधीचा तुमचा असा काही अनुभव होता का चालायचा, की एवढे किलोमीटर बाबा मी रोज चालतो त्याच्या?
हां, नाही रोज मी चालत होतो. ते आता गेली पस्तीस वर्ष मी रो रोज पाच सात पाच सात किलोमीटर रोज नियमानं चालतोच अगदी.
ओके.
तो हे होताच.
कारण बासष्टावं वर्ष वर्ष म्हणजे आपलं रिटायरमेंट नंतरचं वर्ष वर्ष असतात की आरामासाठी दिलेली असतात.
हं.
तर तुमचा आराम तुम्ही चालण्यातनं शोधलात का?
चार चाल हां, त्या ह्याच्यातून मी शोधला.
अच्छा. आणि त्याचबरोबरीने अ, तुम्ही नर्मदा परिक्रमा केली. अजून कुठल्या कुठल्या ठिकाणी तुम्ही असं गेलेले आहात?
हं.
नर्मदा परिक्रमा केली, परत नाशिक ते शेगाव
ओके.
हे दोन वर्ष झाली झालेली आहे. नंतर मुंबई ते शिर्डी केलं.
हं.
नंतर अक्कलकोट, कवठे गोलंद ते अक्कलकोट.
ओके. अरे बापरे!
तर अकरा मारुती दोन वर्ष करतोय आता.
अच्छा. बरं. म्हणजे अ, आजच्या तरुण पिढीने खरं तर तुमचा आदर्श घेतला पाहिजे चालायच्या बाबतीत.
हां,
असं ऐकलं की तुम्ही अ, शेवटच्या दिवशी असं दर्शन घेत नाही, तुम्ही त्याच्या आधी जाता. त्याच्या मागे काही कारण आहे का?
जातो तिथे मुखदर्शन घेतो मी, चरणदर्शन नाही.
हां. ओके.
मुखदर्शन घेतो, कळसाचं दर्शन घेतो आणि आदल्या दिवशी मी निघतो.
अच्छा. पण मग ही भक्ती नक्की विठोबाची आहे की वारकऱ्यांची आहे?
नाही नाही, विठोबाची आहे आणि वारकऱ्यांची आहे.
दोन वर्ष जेव्हा अ, सगळ्या वारकऱ्यांची वारी चुकली करोनामुळे, अर्थात सगळ्यांच्या तब्येतीच्या काळजीनेच तो सरकारने घेतलेला निर्णय होता, पण तरी त्या वर्षी काय वाटलं हो तुम्हाला?
हां हां हो, हे झालं म्हणजे मोठं चुकल्यासारखं वाटलं. म्हणजे ती ओढ मात्र होतीच मात्र मनामध्ये.
<chuckles> तुम्ही ते एक ठराविक दिवशी वाट बघत होतात का, हा आता पालखी जायचे दिवस आले किंवा आता या गावात असतो आपण?
<laughs> हां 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 बरोबर आहे, बरोबर आहे. पण वरच्या ह्याच्यामुळं म्हणजे कोरोनाच्या ह्याच्यामुळं जाता आलं नाही तो भाग वेगळा, पण मनातून ती ओढ लागलेली होतीच निश्चितपणे.
ओके.
निश्चित.
आता ना आपण अ, थोडं म्हणजे ज्यांना कोणाला अ, थोडा इंटरेस्ट असतो, माहिती नसतं की वारी कशी असते, तिथे कशा सोयी, तर तुम्ही एका अ, एक मला प्रोसेस सांगता की की कशा प्रकारे तुम्ही नाव नोंद नोंदवता आणि मग तुम्हाला तिथे कशा प्रकारे सोयी असतात, ज्या दिंडीमधून तुम्ही जाता तिथे कोणत्या कोणत्या सोयी तुम्हाला मिळतात?
आमची जी देशमुख दिंडी आहे ती त्याची नावनोंदणी गुढीपाडव्याला सुरू होते
हां. ओके.
आणि साधारणतः आठ ते दहा दिवसात नोंदणी पूर्ण होते.
हं.
आमच्या देशमुख दिंडीमध्ये साधारणतः सव्वा दोनशे ते अडीचशे लोक असतात.
हं.
आणि दोन्ही वेळेला जेवण, दोन्ही वेळेला चहा, ह्या सगळ्या सोयी यामध्ये असतात. आणि आम्हाला राहण्यासाठी शाळा असतात.
ओके.
फक्त एक सासवडला कराई देवीचं मंदिर जर सोडलं, तिथेही चांगली सोय आहे मंदिरामध्ये. बाकीच्या ठिकाणी सगळीकडे शाळा आहे किंवा कॉलेजेस आहेत. आणि सगळी सोय व्यवस्थित अगदी होते.
अच्छा. म्हणजे जेवणाची वगैरे सोय सुद्धा असते व्यवस्थित, झोपण्यासाठी व्यवस्थित सोय असते.
जेवणाची हो हो सगळी, हां, सगळे सगळे असते.
आणि कशा प्रकारची लोक दिंडीमध्ये असतात? लोक पण तिथे येतात?
आमच्याकडे मेजॉरिटी जास्तीत जास्त उच्च शिक्षित लोकांचीच आहे जास्त करून.
अच्छा. <chuckles> बर.
हां, जे कोणी रिझर्व्ह बँकेचे मॅनेजर, कोणी स्टेट बँकेचे मॅनेजर, कोणी कॉलेजचे प्राचार्य, कोणी मोठ्या कंपनीत हुद्द्यावर काम केलेले लोक, हायस्कूलचे मुख्याध्यापक रिटायर्ड झालेले, अशा मुद्द्या मोठ्या हुद्द्यावरची माणसं असतात म्हणजे साधारणपणे.
ओके. आणि अ, जेव्हा आपण एक अ, भक्तिभावनेने एखादी यात्रा सुरू होते तेव्हा अनेक चमत्कार सुद्धा, जे चमत्कार म्हणजे काय, शेवटी मानवी मनाला जे पटत नाहीत ते चमत्कार, तर असे काही अनुभव तुम्हाला आलेत का या वारीमध्ये?
असे चमत्कार असे नाही, पण जेव्हा अडचण असते किंवा संकट काहीतरी हे येतं, तेव्हा एक विठ्ठलाच्या रूपानं कोण ना कोणतरी आपल्याला मदत हे निश्चित करत असतो. सगळ्यांनी लोकांनी एकत्रित यावं, एकोप्यानं, एकोपा हा त्यातला मुख्य उद्देश आहे.
अच्छा. आणि मग तो असा घोडा पण जातो तिथून वगैरे?
घोडा, हा गोड फिरतो. भरपूर असते. माळशिरसला तर जवळजवळ साठ सत्तर हजार वारकरी असतात त्या ह्या ह्याच्यामध्ये कमीत कमी.
बर. मला खरं तर नर्मदा परिक्रमेवर पण बोलायला आवडेल, पण त्याच्यासाठी आपण वेगळा व्हिडिओ करू. म्हणजे या व्हिडिओला जर जास्तीत जास्त व्ह्यूज आले तर मग आपण तो व्हिडिओ घेऊन येऊ ज्याच्यामध्ये तुमचे नर्मदा परिक्रमेचे अनुभव, जी तुम्ही किती दिवसामध्ये केली पूर्ण?
बरोबर बरोबर. हं. चालेल चालेल. <laughs> हो.
नर्
एकशे तेरा दिवस.
एकशे तेरा दिवसांमध्ये तुमची पूर्ण झाली, तर त्याच्या अनुभवांविषयी सुद्धा आपण त्या व्हिडिओमध्ये आपण बोलू नक्की.
हं, हं. बरोबर. हो, चालेल चालेल चालेल.
Thank you.
हां.
कशी वाटली ही मुलाखत? खरं तर ही मुलाखत नव्हती, छान काकांशी मारलेल्या गप्पा होत्या. आज काका वारीसाठी निघाले, त्यासाठी मी त्यांना असं पकडून आणलं आणि तुमच्यासाठी तुमच्या मनातले प्रश्न त्यांना विचारले. मला नक्की माहिती आहे की या आम्ही मारलेल्या गप्पा तुम्हाला भरपूर आवडलेल्या असतील. मग आवडल्या असतील तर विचार फार करू नका, लगेच लाईक करून टाका आणि कसं वाटलं हे कमेंटमध्ये सांगा. आणि विठ्ठला ओम रामकृष्ण हरी तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये टाकू शकता, हो की नाही? त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा. कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा, भरभरून लाईक करा आणि PurvaSurajला सबस्क्राईब करा. मला माहिती आहे बरेच जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरतात, त्यामुळे अजिबात विसरू नका, लगेच सबस्क्राईब करून टाका. कारण आमच्या चॅनलवर इतिहास, ट्रॅव्हल या रिलेटेड भरपूर व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत असतो. त्यामुळे अशाच वेगवेगळ्या माहिती आपण घेत राहू, वेगवेगळ्या लोकांना भेटत राहू आणि तुमच्यासाठी व्हिडिओ आणत राहू. तोपर्यंत बाय बाय.